बाळे येथील एन के किड्स स्कूलतर्फे आयोजित एक दिवसीय कृषी पर्यटन सहल तांदूळवाडी येथील कल्याण कृषी पर्यटन केंद्रात उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी फळझाडे, फुलेझाडे, आयुर्वेदिक वनस्पती, शेती पद्धती, मत्स्य व्यवसाय आणि मोत्यांचे उत्पादन याचे प्रत्यक्ष निरीक्षण करून कृषी क्षेत्राचा अनुभव घेतला. Mini water park, rain dance आणि विविध खेळामध्येही विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. मुख्याध्यापिका श्वेता कस्तुरी आणि शिक्षकांच्या उपस्थितीत झालेली ही सहल विद्यार्थ्यांसाठी ज्ञान, निसर्ग आणि मनोरंजनाचा अविस्मरणीय संगम ठरली.
नमस्कार, माझं नाव संगमेश्वर शिवशंकर शरणार्थी. हे तुम्ही मागचा जो परिसर बघतोय बघताय ते कल्याणम कृषी पर्यटन केंद्र येथील हुरड्याचा हा प्लॉट आहे. आमच्या इथं दरवर्षी जवळजवळ दीडशे ते दोनशे शालेय शैक्षणिक वर्गाचे सहली आपल्याकडे येत असतात. आज आम्हाला विकास कस्तुरे सरांनी एन के किड्स बाळे इथून ट्रिप आणलेली होती आणि ती चांगल्या पद्धतीनं आपल्या इथं ऊस साजरा केला आणि आमच्या इथला जेवणाचा स्वाद घेतला. मुलांनी पाण्यात भरपूर एन्जॉय केला. आमच्या इथं एक आर्टिफिशियल धबधबा आहे, ज्यात पाण्यात मुलं खेळतील असं आहे. रेन डान्स आहे, प्लेग्राऊंड आहे. आपल्या इथे शेततळ आहे. शेततळ्यामध्ये म पर्ल फार्मिंग आणि फिश फार्मिंग आपण केलेलं आहे. त्याच्यानंतर गोबर गॅसचं युनिट आहे, गांडूळ खताचं युनिट आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं केशर आंब्याची बाग आहे, सीताफळची बाग आहे, चिंचाची बाग आहे आणि आपल्या बघण्यासारखे ससे आपल्याकडं आहेत. त्याच्यानंतर गाई, म्हशा, बैल आणि घोडा असे सगळे प्राणी आहेत आपल्याकडे बघण्यासाठी. आणि मला सगळ्यांना एवढंच विनंती आहे की आपल्याकडं हुरडा खाण्यासाठी एकदा अवश्य भेट द्यावी अशी सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दीपाली कुलकर्णी, नागेश करदी kids school Bale, U K G class teacher. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची शैक्षणिक सहल तांदूळवाडी कल्याणम कृषी पर्यटन केंद्र इथे आम्ही आमच्या स्कूलची ट्रिप घेऊन आलो आहे. यामध्ये इथे ह्या पर्यटन केंद्रामध्ये मुलांना मत्स्य व्यवसाय, शेती आणि वेगवेगळे खेळणी वगैरे हे सगळं मुलं इथं आज दिवसभर एन्जॉय करत आहेत. आणि शरणार्थी परिवार यांनी आम्हाला इथली सर्वच इथले पर्यटन व्यवसायाची सर्वच खूप छान माहिती दिली आणि मुलं सर्व गोष्टींचा इथला आनंद लुटत आहेत.